आमच्या मागण्या आहे, चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने जी आर काढलेला आहे शासन सेवेत अ, शैक्षणिक पात्रतेनुसार समायोजन करण्याचा. तर त्यासाठी आम्हाला अ, शासनाने मुदत दिली होती. आम्ही अ, येत्या समजा पंधरा ऑगस्टपर्यंत सगळ्यांचं समायोजन करण्यात येईल आणि त्याचा शेड्यूल आम्हाला देण्यात येईल म्हणून. तर त्याच्यामुळं आम्हाला आतापर्यंत जे आहे की काही समाधानकारक उत्तर काही भेटल्या नमुळं आम्ही हे आंदोलन एकोणीस ऑगस्टपासून स्टार्ट केलेलं आहे.
पुढील इशारा काय असणार?
आता जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही संपामध्ये, काम बंद आंदोलन संपामध्ये सहभागी राहणार आहे.
काय नाव आपले?
मनोज जाधव, मी राष्ट्रीय एकत्रीकरण राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीचा जालना जिल्हा अध्यक्ष आहे.
खा- खाली हो, खाली हो, चला बाजूला.
अरे एकच नारा, एकच नारा, एकच नारा. समायोजन आमच्या हक्काचं, समायोजन आमच्या हक्काचं, एकच नारा.
कमरीत लात मारतो लोकांचे. काय माणूस काय आहे का नाही?